हीच जिजाऊ ज्यांनी घडविले शिवछत्रपती, अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, ज्यांनी आपल्या रक्ताचं पाणी करून स्वराज्य उभे केलं, तेच म्हणजे त्यांचे शिवछत्रपती ShivajiMaharaj. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजीत दात, ही जात मराठ्याची, असे जगाला दाखवून देणार छत्रपती संभाजी महाराज. जातवादी मताचे इंग्रजांना तोडफोडपणाने उत्तर देणारे लोकमान्य टिळक. दगडात देव नाही तो माणसात पाहावा असे सांगणारे संत गाडगे महाराज. मुलीच्या शिक्षणासाठी आपले प्राण पणाला लावणारे ज्योतिबा व सावित्रीबाई फुले. संविधानाचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच अनेक क्रांतीवीरांना व मावळ्यांना मी नमन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मुद्रा मानाचा माझ्या राजमाता जिजाऊला, मुद्रा मानाचा माझ्या राजमाता जिजाऊला, घडविले तिने छत्रपती शिवाजीला, घडविले तिने छत्रपती शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजे व प्रतापवीर संभाजी महाराज या दोन छत्रपतींना घडवणारे आदर्श राजमाता म्हणजेच जिजाऊ माता. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतोय की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा निर्माण होते. मला तर खरंच वाटतंय तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावर संशोधन करायला पाहिजे, कारण नाव घेतात अंगावर शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाजतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच कळला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच कळला नसता. छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. राजमाता जिजाऊ बालपणापासून युद्ध, शिक्षण, राजनीती इत्यादीमध्ये कुशल होत्या. त्यांना मराठी, फारसी, संस्कृत, कन्नड, तेलुगू, उर्दू, हिंदी अशा बहुभाषा अवगत होत्या. राजमाता जिजाऊंचा जीवन हा संस्काराचा खजिना होता. भ्रातृत्व, नेतृत्व व कर्तृत्व या तीन गुणांचा संगम माता जिजाऊ झाला होता. माता जिजाऊंनी स्वराज्याचे भव्य स्वप्न पाहिले होते. आपल्या मनात असलेली हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी त्यांनी शिवरायावर बालपणात उत्तम संस्कार केले. प्रत्येक मावळ्यात स्वाभिमान निर्माण केला, प्रत्येक मावळ्यात शुभा घडवला. शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकल्यावर आमच्या आईला वाटतं बा शुभाच व्हायचं असतं. संभाजी महाराजांचा इतिहास ऐकल्यावर आमच्या आईला वाटतं बा संभाजीच व्हायचं असतं. सहलीला जात असताना बसमध्ये पुढे नाही मागे नाही मधोमध बसायचं असतं. पुढून गाडी ठोकली काय, मागून गाडी ठोकली काय, पुढून गाडी ठोकली काय, मागून गाडी ठोकली काय, मधोमधल्याने सुरक्षित राहायचं असतं. आणि आमची आई म्हणते बा शुभच व्हायचं असतं. अहो माणसाने जगलं कसं पाहिजे? जगावं तर वाघासारखं, लढावं तर शुभासारखं. काळजात वाघ डोळ्यात आग, काळजात वाघ डोळ्यात आग, छातीत पोलाद हिंदूची औलाद, भगवे रक्त शरीर सक्त, भगवे रक्त शरीर सक्त. झुकते इथे दिल्लीचे रक्त आणि झुकू शकतात हिंदूच फक्त, झुकू शकतात हिंदू फक्त. एवढे बोलून माझे भाषण संपवितो. धन्यवाद.